नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या भागाची सुरुवात सचिनपासून होते. सचिन एका जुन्या केसबद्दल अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याला अशा गुंतागुंतीच्या केसेसची विशेष उत्सुकता असल्यामुळे तो सतत प्रश्न विचारत असतो. नेमक्याच वेळी अर्जुन तिथे येतो आणि सचिनचं बोलणं ऐकून त्याला संशय येतो. अर्जुन सचिनला टोमणा मारत सांगतो की कोर्ट कचेरीच्या गोष्टींपासून लांब राहिलेलंच बरं आणि सध्या अस्मिताकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. अर्जुनचं बोलणं ऐकून सचिन शांत राहतो, पण अर्जुन निघून गेल्यावर तो अस्वस्थ झालेला दिसतो. दुसरीकडे प्रिया साक्षीला भेटायला जाते. सुरुवातीला साक्षी प्रियावर संशय घेते आणि तिला थेट विचारते की इतके दिवस माहिती असूनही तू का आली नाही होतीस? प्रिया मात्र खूप शांतपणे साक्षीची समजूत काढते आणि सांगते की मदतीसाठीच आली आहे.
साक्षी भावनिक होत सांगते की अण्णा सर अचानक गायब झाले आहेत.
तिला धमकीचे मेसेज येत आहेत आणि कोणीतरी बाहेरच्या लोकांनी तिच्या जिवंत असल्याची माहिती दिली आहे. प्रिया मुद्दाम अज्ञान दाखवत साक्षीला आधार देते आणि अण्णा सरांना शोधण्यासाठी मदत करण्याचं आश्वासन देते. दरम्यान अर्जुन, सायली, चैतन्य आणि अश्विन हॉस्पिटलमध्ये एका संशयास्पद डेड बॉडी संदर्भात माहिती गोळा करत असतात. डॉक्टर सौरभ त्यांना रजिस्टर दाखवतो. रजिस्टर तपासत असताना काही गंभीर विसंगती समोर येतात. सिरियल नंबर जुळत नाहीयेत, DNA टेस्टबाबत स्पष्ट गोंधळ दिसतो. हे पाहून अर्जुनला प्रकरण अधिक संशयास्पद वाटू लागतं. त्याच दिवशीचं CCTV footage मिळालं तर सगळं स्पष्ट होईल असं सगळे ठरवतात. डॉक्टर सौरभ त्यांना फुटेज देतो. CCTV footage पाहताना एक व्यक्ती पाठमोरी दिसते. चेहरा स्पष्ट नसला तरी त्यांच्या कपड्यांमुळे अर्जुनच्या मनात संशय निर्माण होतो. हा माणूसच या सगळ्या कटामागे आहे हे अर्जुनच्या लक्षात येतं.
अण्णा सरांना भावनिक साथ घालते आणि आपण धोक्यात असल्याचं सांगते.
पण खात्रीसाठी अजून तपास गरजेचा असतो. इकडे प्रिया साक्षीला एक व्हिडिओ रेकॉर्ड करायला सांगते.
हा व्हिडिओ रेकॉर्ड करून प्रिया एक मोठा पुरावा स्वतःकडे ठेवते.
या व्हिडिओमध्ये साक्षी दुसरीकडे नागराज महिपतच्या माणसाला गॅरेजवर लक्ष ठेवायला सांगतो आणि खोट्या कथा सांगून त्याचा विश्वास जिंकतो. सगळा खेळ पडद्यामागे चाललेला असतो. सचिन इंटरनेटवर जुने व्हिडिओ पाहत असताना त्याला साक्षी आणि महिपत शिकरे यांच्यातील नात्याबद्दल धक्कादायक माहिती मिळते. हे पाहून त्याचा संशय आणखी वाढतो. दरम्यान प्रिया बनावट पोलिसांना पैसे देऊन सगळं मॅनेज करत असते, ज्याच्यावरून तिची पोहोच किती मोठी आहे हे स्पष्ट होतं. भागाच्या शेवटी अर्जुन आणि सायली CCTV footage पाहताना रविराजांना दाखवतात. फुटेज पाहून रविराज संतापतो आणि ठरवतो की हा माणूस सापडल्याशिवाय तो शांत बसणार नाही. अश्विनला अचानक हॉस्पिटलमधून इमर्जन्सी कॉल येतो आणि तो तातडीने निघून जातो. पुढील भागात मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अस्मिता स्वतःच्या डोळ्यांनी सचिनचं खरं रूप पाहते आणि घरात मोठा गोंधळ उडतो. अर्जुन सचिनला जाब विचारतो आणि परिस्थिती हाताबाहेर जाते. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या भागात पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.